तिथे बघा आपले गेस्ट आलेत. कुठून आला तो? कुठे? शिर्डी?
शिवडी शिवडी.
शिवडी.
शिवडी शिवडी.
अरे वा. आणि आपले सबस्क्रायबर आहेत, यांनी त्यांच्या मुलींना सांगून सर्व रूम आपले बुक केले.
बुक केले बरोबर.
हां, त्यांना भेटायला यायचं होतं
हा.
5-6 वर्ष तुमचं पहिल्यापासून ब्लॉग बघते आणि सगळ्यांना सांगते पण बघा बघा म्हणून.
मला कॉलमध्ये. हो, तुमची मुलगी बोलली माहेरी आलात. छान वाटलं.
हो, माहेरी आल्या त्या.
माहेरी कोण गिफ्ट घेऊन नाही येत, असंच येतात.
होय, असंच येतो.
येईल पण पहिल्यांदा आली आहे ना, माझी इच्छा होती ना, तर मी म्हटलं त्याला असू दे, भरपूर आहे, पण एक आपल्याकडचं काय आहे ते तरी.
काजल धर.
अरे मिठाई कुठे ठेवलात ग?
ठीक आहे, हे आम्ही ओपन करू तुमच्या समोर.
हा करा ना, काय नाही, ये ना.
हां, ये काजल ओपन कर.
ये काजल.
मग तुम्हाला पण त्यांचे एक्सप्रेशन दिसतील दोघांचे लाईव्ह.
हो मग.
बघ.
त्यांचे तुमचे चार मुली ना, लक्ष्मी, सरस्वती, पार्वती, दुर्गा.
हो. बघ.
मला वाटतं आत ओपन करायला पाहिजे का?
गेस कर त्याच्यात काय असेल.
हा ट्रे आहे का?
बघ ना तू.
हो.
मग आज तुमचं जेवण तिकडेच त्याच्यातच सर्व होणार मग ट्रे असला तर. तुझे एक कुरकुरे दे.
दिले दिले.
नाही खाती आज उपवास, आज नॉनव्हेज खाणार आहे ती.
तिखट आहे ते, तिखट लागलं तिला.
वा.
संकष्टी
तुला नीट झालं बाबू. आवडण्या माणसाला दे. धर.
नाही मला हे छान वाटतं बघायला.
नाही दे ना तू.
अरे दे
द्या तुम्ही द्या.
दे दे दे.
ना.
नाही दे ना तू.
हे घ्या. तुम्ही स्वीट खाणार ना पण चालतंय ना?
आज फ्रेममध्ये पहिल्यांदा आई आणि चार मुली दिसल्या मला.
असं पहिल्यांदा पाहिलं.
हा, हे कामाचे वस्तू, ते सर्व मसाले ठेवता येईल तिला.
छान.
हे तुम्हाला रेग्युलर किचनमध्ये दिसतील आता.
हो, अरे वा, मस्त आहे.
मी आणलेला, आता मी म्हटलं ना इकडे उपयोग जास्त होईल.
छान आहे.
हा काय
खूप छान आहे.
हा?
मस्त आहे.
नाही, छान आहे. आता ते भरून ठेवायला बरं रात्रीच्या रात्री आज.
बघूया. हा, छान आहे, छान.
आणि नवीन आता पावभाजी आपल्याला नाश्त्याला ठेवायला लागेल वाटतं आता.
हो.
साहित्य आलेलं आहे.
अच्छा, हे पण आहे.
म्हणजे तांब्यामुळे मी ते आणले. पहिल्यांदा तांब्यानी भाजी दाखवत होता ना.
हो हो हो, तेव्हा नव्हतं आमच्याकडे ते.
हा, ते पहिलं पहिलं.
तेव्हा नव्हते आमच्याकडे ते.
विक्रोळीच्या घरात ना.
हां.
म्हणजे कोणाकडे नसेल तर आपण तसं करू शकतो.
हा.
ते दाखवत होते ते. तिला वाटलं की नाहीये म्हणून ती बोलते ते घेऊन
नाही
स्मॅशर पण आहे.
जाईल.
नाही नाही असणार, एखादं तर असतंच ना.
तर पण आता कोणाच्या घरी नसतात ना.
स्मॅशर पण आहे.
आणि हे खाली ट्रे आहे का? स्टीलचा ट्रे आहे तो.
हा, स्टीलच्या ट्रे आहे.
हो.
वा, हे असे असा डिझाईन वगैरे म्हणजे असं स्टीलचा नव्हता आमच्याकडे.
छान आहे, छान आहे, मस्त आहे.
सगळं युट्यूब मध्ये तर बघितलं ना मी, काय आहे
दोन आहेत.
काय हाय काय नाही, तिने सगळं स्टडी केलेलं
काय नाही ते. आणि ह्यांना काय सांगितलंच नाही, गपचूप पळाली दादरला.
दोन आहेत, दोन.
वा.
नंतर बोला मम्मी कुठे गेलेलीस ग?
दोन ट्रे कशाला आणले? एकच आणायचा होता ना.
अच्छा, एक वरच्या रूममध्ये, खालच्या रूममध्ये.
उपयोग तर याचा होतो.
हां.
बापरे, भारी आहे, मस्त आहे.
छान आहे.
मस्त आहे.
एकदम छान आहे.
हां, स्क्वेअर रेक्टेंगल आहेत, मोठे आहेत ते.
ते तिने कॅल्क्युलेशन केलं की 5 प्लेट राहतील का ब्रेकफास्टच्या.
चार पाच प्लेट राहतील. हा.
बरोबर.
त्यांनी बरोबर त्यांचे माणसं मोजून आणलेले दोन.
म्हणजे प्लास्टिकचे त्याच्यामुळे मी म्हटलं हे मी विचार करून घेतले.
बरोबर, स्टीलचे.
विचार करून घेतला बरोबर.
बरोबर आहे.
ती तुम्हाला भेटलेली पण एकदा कुठे ते दीदी?
छान वाटतं.
ते आपल्या नरेपार्कच्या मध्ये
हा दाखव ना फोटो.
हा, जत्रेमध्ये.
जत्रेमध्ये, पण तेव्हा तुम्ही घाईत होता तर तिला बोलता नाही आलं.
हो हो.
माझं लग्न झालेलं ना नवीन.
परेलला परेलला.
हा.
तेव्हा नुकतंच लग्न झालेलं.
तुमचं लग्न झालं नवीन,
अगं परेलला आपण गेलो.
परेला. हो हो हो.
पहिलाच मीटअप होता आपला तोपर्यंत
तुमचं लग्न
तर मी म्हटलं तेव्हा एवढ्या गर्दीमध्ये
लालबागच्या
ठरल्यापासून ते
ना
इकडे.
सगळे ब्लॉग, ते बघण्याचा प्रोग्राम पासून सगळे बघितलेले आहेत.
हा. मस्त वजन पण आहे.
आई बघायला जायची ना, मुलगी शोधते, मुलगी शोधते.
हा.
आम्हाला बोलायची विक्रोळीला चाललोय लग्नाला जायचंय मला विक्रोळीला. मी म्हणली मम्मी कुठे चालली? बोलते त्यांनी बोलवलंय लग्नाला, मला जायचंय.
नाही, नेक्स्ट टाइम फंक्शन आहे तर तुमच्या क्राऊडला बोललो, तुमच्याबरोबर भरपूर क्राऊड आहेत.
पातळ पण नाही, एकदम भारी आहे.
माझ्याप्रमाणे वजनदार आहे ना.
वजनदार आहे, एकदम वजनदार आहे.
मी म्हटलं ही उपयोगी तुमच्या घरी पडणार वस्तू तर म्हणून.
होय, पडणार पडणार.
Thank you.
ते
तुम्ही
Thank you आणल्याबद्दल, thank you.
प्लास्टिकच्या पेक्षा हे बरं आहे ना.
खुश झालात.
तुम्हाला ह्याच्यात आम्ही आंबे खायला देऊया आमच्यातर्फे.
हा, ते भरून आंबे.
आता मी सांगितलं होतं ना, मे जवळ आला की आमच्याकडे आंबे फ्री होतात सर्व गेस्टला. हो, तुमच्या सर्वांना.
मस्त. नाही, एवढं सगळं नाही आणायचं.
की तुम्ही मला आधी का नाही सांगितलं? मला त्यांना हे घ्यायचं होतं मला, मग त्याच्यापेक्षा तुला आधी सांगूया आपण जायचंय.
कारण का ती बोलते मला सरप्राईज देऊ नका.
ती आधीच सांगते मला सरप्राईज देऊ नका मला, जर तुला काय जायचंय आणि त्यांना काय द्यायचंय तर बाबा तू घेऊन चल, नाही तर मग तू परत इथे आल्यानंतर मला अशी मला हे द्यायचं होतं ते द्यायचं होतं, कोणाकडून
हा,
खास तिने आणि खास बॅग साठी परत ती दादरला गेली.
पाठवू आता?
दादरला गेलं ती बॅग,
हा,
ट्रे साठी बॅग ठेवायला.
ती ट्रे साठी बॅग.
कपड्याची बॅग आहे ना,
ती बॅग जी आणली ना
हा हा.
हे
कपड्याची, ही
ही बघ मम्मी उठ.
राहायला पाहिजे म्हणून. कुठे
ही बॅग साठी ती परत, ही पण तुमच्यासाठी.
ही पण तुमच्यासाठी
आणि ही गेली खास ती आणायला परत दादरला.
का तर त्याला भाजी वगैरे आणायला उपयोगी होईल.
हो, बॅगेसाठी.
भाजी वगैरे आणायला उपयोगी होईल म्हणून.
म्हणजे ह्याच्यात राहील ना ते. हा,
बापरे.
अहो, तुमचे पाय दुखतात, एवढं
म्हणजे निळ्या पिशवीमध्ये
हा.
कशाला करायचं धावपळ.
असू दे, काय नाही. माझ्या मुलींना आशीर्वाद आम्हाला.
आशीर्वाद तर असणार.
पण मी म्हणली त्या पण शून्यातूनच पुढे गेलेल्या आहेत, काय डायरेक्ट कोण मोठं होत नाही.
होय होय. नाही.
मग
आम्ही तिला बोललो मम्मी एवढी कसरत करायची काय करायचं?
तू पण आईला सांभाळायचं, कारण माझ्यापेक्षा आधी मुली सांभाळतात.
नाही नाही, त्यांनी शून्यापासून चालू केलंय, त्यांना सपोर्ट करायचा.
आता कितीवर गेलो शून्यापासून आम्ही?
भरपूर पुढे.
भरपूर पुढे गेले.
भरपूर. तेव्हा मला ह्या बोलतात, अगं मम्मी काय ओंकार चांगलं आहे काय, घाबरू नको तू, असं मला बोलतात त्या. बोला अगं पण माझं गिफ्ट मला द्यायचंय ना.
अरे वा.
तुम्हाला भाऊ नाही ना, तर याला भाऊ म्हणा.
अच्छा, नाही,
त्याला महाग पडेल.
हा बहिणी
अच्छा, तुमच्या आवडती कोणती मुलगी सांगा जरा आता.
एवढ्या बहिणी, चार चार बहिणी.
ओ सांग मम्मी आवडते.
मला चारही आवडते.
हा, असं नसतं, असं नसतं.
खोटं नको.
अच्छा
आता चारी समोर आहेत म्हणून.
चारी
जास्त ही आणि ही मला फिरायला नेते.
अच्छा, म्हणजे आता
हा, तेच आवडतं.
आता ही मला अक्रोड बदाम हे ते आणते.
वा वा वा, अरे
आणि BST वाली कुठे काय जायची मोठी कामं ही करते,
वा.
नाही पण ह्या दोन आवडायच्या आहेत.
पण सगळी कामं मेन हीच करते. हा.
चला, आजची तुम्हाला मी इकडे व्हेज थाली दाखवतो. एवढी टेम्पटिंग दिसते ना, असं वाटतं की खाऊन टाकू लगेचच. तर एवढी टेम्पटिंग बनवले, मस्त बनवले. आजची ऑर्डर आहे 7 व्हेज थालीची. सुरुवातीला इकडे 5 फटाफट, म्हणजे थंड नको व्हायला म्हणून आम्ही 7 नाही वाढल्या, इकडे आम्ही 5 वाढलेले आहेत. तर इकडे तुम्हाला आता सर्व भाज्या दाखवतो. मटकीची रस्सा भाजी म्हणजे आपण बघा उसळ म्हणू शकता याला तुम्ही, मटकी बटाट्याची रस्सा भाजी, वरण भात, इथे आपली गवारीची मसाला गवारी भाजी, बटाट्याची उकड बटाट्याची भाजी पिवळीवाली, आमरस भात, सॅलड, लोणचं.
मटकी बटाटा.
तर हे असे 5 थाल्या आपल्या रेडी आहेत बघा, एकदम छान आणि एकदम मस्त सुंदर झालेले आहेत. आता आपल्याकडे स्टाफ सध्या काकी आहेत, पण फक्त काकीला असंच ठेवलं. तर हे सर्व मी वरती खाली करणार बघा, पटापट पटापट, 2 2 2 2 2 2. ते बघा आपली एक थाली तर इकडे खाली ठेवलेली आहे, ही एक, त्याच्यावरती ही दुसरी, आता हे ठेवलेलं आहे आणि पापड बिपड सर्व गेलेले आहेत ना. तर अशा 2 राऊंडमध्ये सर्व जातील.
होय.
Bye bye, tata.
हळू.
तर इथे बघा गेस्टनी काय आणलं दाखवायचं. इकडे कोणतं food आहे, अंकिता फूड्सपासून स्वीट्स आणि स्नॅक्स. वा वा, एकदम सुंदर. मम्मीने ऑलरेडी 2 खाल्लेले आहेत, हे अर्धा घे.
होय.
मस्त आहे.
एकदम मस्त. मी तर दोन खाल्ले. ही अर्धी, तिसरी.
हे तिसरी.
एकदम भारी आहे.
काय बघतो तू?
सिरियल.
आपला व्हिडिओ बघ.
बघते.
आणि मी सर्वांना एक सांगतो की सर्वांनी व्हिडिओला लाईक करत जा आणि सर्वांनी व्हिडिओवर कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय नक्कीच देईन. पण लाईक तर सर्वांनीच केलं पाहिजे आणि व्हिडिओला शेअर पण करा तुम्ही. चला, आजच्या जेवणात व्हेज थाली आहे ना, तर व्हेज थालीमध्ये एक आपली जी डिश आहे भरपूर सुंदर आणि भरपूर चविष्ट झालेली आहे. आणि ती कोणती डिश आहे ती तुम्हाला आता काजल सांगेल. काजल, सर्वात चांगली कोणती डिश झाली आज?
आळूवडी.
बरोबर.
आळूवडी.
5 थाल्या पण वाढल्या, आता 6वी आणि 7वी थाली वाढतो. त्याच्या अगोदर एक्स्ट्रामध्ये गेलेला आहे 3 पापड, 2 आलूवडी, 1 चपाती. बरोबर बोललो? येस. आता इकडे आपली 6वी आणि 7वी थाली इकडे वाढली जाते.
सहावी थाळी.
त्यासोबत हे आलूवडी बघा, आता जे तुटलेलं असेल ना बघा हे, ते मी घेतो. आणि भरपूर गरम आहे, भरपूर गरम आहे.
हा हा हा, भरपूर गरम आहे.
आणि मेन म्हणजे माहिती आहे काय, मोठ्या आलूवडीपेक्षा ना काजल हे जास्त कुरकुरीत आणि चविष्ट लागते.
हा.
जसं वडापावमध्ये माहिती आहे, चुरा पाव पण खाऊ शकतो माणूस.
चुरा. होय.
एकदम छान आणि सुंदर झाली आहे, एकदम मस्त, एकदम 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 सुंदर झाली, एकदम छान. याच्यात 2 कारणं असतात, एक तर बनवणारी चांगली पाहिजे आणि पानं पण चांगली पाहिजे. दोन्ही वस्तू चांगल्या असतील ना काजल, तर ते हे परफेक्ट बनतात.
हा.
हे परफेक्ट झालेले आज.
बरोबर.
तू असं बरोबर बरोबर म्हणत राहा.
<laughs> आणि इथे बघा, आपण भाजी गरम गरम देतो एकदम, जे आमच्या हातात येत नाही. हा.
हात बोटा भाजतील एवढे गरम आहेत. आणि एक प्रश्न आता काजलला विचारतो, आता आपली 7 थालीची ऑर्डर आहे, अजून किती थाल्या बनू शकतात प्रॉपर, किती बनू शकतात अजून?
होय. ही तीन होऊ शकतात.
3 होऊ शकतात, म्हणजे 7 चे 10 होऊ शकतात ना.
होय.
म्हणजे या लवकर पटकन पहिल्या 3 येणाऱ्यांना इकडे जेवण मिळणार आहे.
हम्म.
पण रात्रीच्या रात्री लगेच ट्रेन पकडून आले पाहिजे.
रात्रीची ट्रेन पकडून या.
तिकडे आपले दोन्ही थाले गेलेत आणि त्यांना हवं आहे 4 आमरस एक्स्ट्रा.
हो.
ओके ओके, तर आता सर्व काही वरती गेलेलं आहे. एक सांगतो का, टोटल 7 व्हेज थाली गेले, एक्स्ट्रामध्ये फक्त ऐकत बसा. 3 पापड, 2 आलूवडी, 1 चपाती, 4 आमरस, 2 चपाती, 2 आलूवडी, हे एक्स्ट्रा गेले, तर ते सर्व वरती गेले. आणि एक कोइन्सिडन्स परत सांगतो बघा, राहण्याचे कोइन्सिडन्स होतात ना, तसे आमरसच्या बाटल्याने एक टाइमला संपायचे कोइन्सिडन्स सांगतो. आता जो आपला वरती आपले जे वरती गेस्ट आले ना, जे ग्रुप आले ना, त्यांनी 17 बॉटलचे पेमेंट मला केलेले आहेत. ओके, म्हणजे 17 बॉटल स्टॉकमध्ये संपले. आणि जे उद्या येतातच ना सकाळी, त्यांनी मला वाटतं 20 का 24 बाटल्याच्या, म्हणजे हे दोघं जण होती जी लॉटमध्ये ऑर्डर दिली होती आपल्याला, म्हणजे हे 20 17 म्हणजे ऑलमोस्ट त्यांचं 24 असलं की ऑलमोस्ट 40 बॉटल्स हे दोन ग्रुपच घेऊन चाललेत.
हा,
आणि आपल्याकडे टोटल 655 का 56च उरलेत, म्हणजे ह्यांनी जर 40 नेले तर 15च उरले, त्यानंतर कोणालाच आम्ही देऊ शकणार नाही.
नाही.
बरोबर.
आता सर्व बाकीचे आपल्याला थालीमध्ये लागणार, कारण आताच बघा 7 थालीचे 7 गेले आणि 4 एक्स्ट्रा मागितले, म्हणजे 11 वाट्या तर आपले असेच संपले, म्हणजे एक बॉटल आणि थोडी बॉटल तर इकडेच संपली आमची. तर आम्हाला आता पुढे देता येणार नाही.
हो. अजून मे महिना पडलाय पूर्ण.
आता एप्रिल चालू आहे हा, अजून मे महिना पूर्ण जायचा, 27 एप्रिल. मे महिन्यात मग काय आंबे खाऊया. थांबा थांबा, हॅलो, हां ओके ओके आणतो. एक वाटी डाळ, आता हे मी घेऊन जातो डाळ म्हणजे लास्ट.
डाळ.
आता डाळ ह्याच्यात परत ऍड करायला लागेल मला. ओके,
हो.
पप्पू आता रात्रीचा बाहेर गेलाय बघा खलामध्ये, आणि त्याने आता फोकस लावलाय. तर आता काय करतोय ना ते त्यालाच माहिती आहे, मला काय माहिती नाही. आणि आता वाजले किती माहिती आहे का? 11:30 तरी झालेच असतील. तो बघा आता काय करतोय विचारते मी. पप्पू काय करतो?
आता इथे बघा, इथे 1 2 3 4 5 6, इथे 6 सिटिंग लावलेत, बरोबर.
हां हां हां. पण 6 जण वरती गेले ना?
आत्ता आपल्या होमस्टेमध्ये 8 मोठी माणसं, 2 म्हणजे 10 आहेत, बरोबर आहे.
हां, 8 माणसं. हां हां.
ते उद्या नाश्त्याला ते पण आहेत आणि नवीन पण चेक इन होणार आहे.
हां.
नवीन पण 6 माणसं येतात आणि जे उद्या येतात ते पण आपले रिपीट गेस्ट आहेत, त्यांचा पण आम्ही फर्स्ट रिव्ह्यू व्हिडिओ घेतलेला, फर्स्ट रिव्ह्यू व्हिडिओ होमस्टेचा.
हां, काय ते लोक येणार आहेत काय?
हां, ते येणार आहेत फॅमिली.
मग आता तू त्यांच्यासाठी तयारी करतोय?
म्हणजे हे पण बसतील नाश्त्याला, आपण काय बोललो नाश्त्याला सर्वांनी खाली यायचं आहे, तर इकडे पण बसतील माणसं आणि त्यासोबतच इथे पण अरेंजमेंट केली आहे.
हां, खाली यायचं बरोबर. हां, आणि तिकडे पण. होय होय.
अरेंजमेंट करून ठेवायला लागते. आणि त्यासोबतच मला हे पण दाखवतो.
आता वाजले किती सांग?
आता
11 वाजून गेले ना?
11 नाही, इकडे टायमर बघा लावलाय मी.
हां.
टायमर दिसतोय, कसला टायमर आहे माहिती आहे काय?
कसला?
पाणी सोडतोय वरती.
पाणी सोडतोय वरती.
आता वाजले 11:50, म्हणजे समजा 12 वाजले समजा.
12 वाजायला आले.
ही तयारी आत्ता नाही केली तर उद्या गडबड होणार.
हां.
उद्या नवीन जे चेक इन करणार आहे ते येणार आहे 10 वाजता.
होय.
आणि हे म्हणजे सर्वांनाच नाश्ता हवा आहे ना.
होय.
सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, लाईक.
हां. अशी बघा पप्पूची धडपड दिवसभर आणि रात्रभर चालू असते बघा. तुम्हाला ना वाटेल काय पप्पू आराम पण करत असेल. आराम कसला त्याचा, तो रात्रीचा एवढा झोपत पण नाही कधी कधी, एवढं रात्रीचा त्याचा एवढा काम असतो.
इकडे का, इकडे फिरव. आणि मेन म्हणजे मला हा माझा जे काम करतोय काम वाटत नाही, हे छान वाटतं, आपलं स्वतःच आहे ना हे आपण.
हां.
आणि आपली गेस्ट येतात, एवढे वेगवेगळे गेस्ट येतात. तुम्हाला एक सांगतो, होमस्टेमध्ये कोण नसलं ना की भरपूर कंटाळा येतो आणि एकदम एकटं एकटं वाटतं. पण पाहुणे आले, नवीन आले, त्यांच्याशी बोलायला, म्हणजे ज्या व्यक्तीला ना दुसऱ्या माणसाशी बोलायला आवडत असेल ना, त्यांच्यासाठी हा बिझनेस भरपूर चांगला आहे.
होय. होय.
म्हणून मला काय असं वाटत नाही आणि मजा वाटते हे सर्व अरेंज करायला.
कंटाळा नाही येत.
हां, म्हणजे आपण प्रयत्न करतोय, आपण मेहनत करतोय आणि त्याचं प्रोग्रेस होतोय, बोलतो ना, त्याचं फळ मिळतोय आपल्याला, असं झालं.
बरोबर.
म्हणून ते मजा येते करायला सर्व, हे पण ते पण.
हम्म.
एक वेळ अशी आली पाहिजे की तिथे आणि ह्या साईडला पूर्ण माडांच्या मध्ये पण एक वेळ सिटिंग करू, असं आपण फ्युचरमध्ये करूया.
हां. होय.
आणि वेगवेगळे, आणि मी एक प्रॉमिस करतो, जसं मी गोल्डनला आणि सिल्वरला सर्व्हिस दिली तसं ट्राय करेल की ट्विनवाल्यांना पण काहीतरी आपण ॲड ऑन करूया.
हां, जरासे माड मोठे व्हायला पाहिजे. बरोबर.
मी बोललो होतो की वर्ष 2 वर्ष हाच पैसा इथेच गुंतवायचा, म्हणजे सर्व्हिस इन्क्रीज करायची.
हां.
आता मी कशी सायकल आणली आणि सायकल आपल्या गेस्टसाठीच आहे, तुम्ही या फोटो काढा, जमली तर चालवा, नाही जमत तर नका चालवू, कारण ती डबल आहे, पण तुम्ही उभा राहण्याचा फोटो काढू शकता सर्व्हिसमध्ये.
होय. फोटो काढा. होय.
बाकी काय काय करेल आता सांगत नाही, पण करेल आणि करून दाखवेल तुम्हाला मी.
हां.
ओके, तर अरेंजमेंट सर्व व्यवस्थित झाली, सीट बाय सीट.
होय.
येस,
उद्याची तयारी तो आत्ता करतो रात्रीची.
आत्ताच करायला पाहिजे, नाहीतर उद्या काय होणार नाही हे सर्व सकाळी उठून.
उद्या काय होणार नाही.
आता उद्या सांगतो, उद्या ऑर्डर सांगतो बघा उद्या काय आहे. ब्रेकफास्ट जे खाली लावलेत ना,
हम्म.
6 पोहे मागितले आहेत, पण लिहून देतो 8 ते 9 पोहे जाणार एका ग्रुपचे.
हम्म.
दुसऱ्या ग्रुपचे 4 घावणे चटणी मागितले, पण 5-6 जाणार.
हम्म.
3 ब्रेड ऑमलेट मागितले, पण 4-5 जाणार. म्हणजे एवढं सर्व उद्याच्या नाश्त्याची ऑर्डर आहे.
बरोबर.
जेवणाची सांगतो तुम्हाला, उद्या तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. जेवणाची 2 सुरमई थाली, परत 2 फिश थाली, 2 चिकन थाली, 6 व्हेज थाली, एक सुरमई फ्राय एक्स्ट्रा, एक बोंबील प्लेट एक्स्ट्रा स्टार्टरमध्ये आणि एक स्टार्टरमध्ये कोलंबी शॉट.
हम्म.
म्हणजे मला लक्षात पण राहतं बघा सर्वांनी कोणी काय काय ऑर्डर केलं आहे.
हा, आणि आमच्याकडे काय झालंय माहिती आहे का?
काय
आज आमच्याकडे स्टाफ पण नाही आहे.
आज नाही, उद्या आहे ना?
उद्या उद्या तर एकदाच आहेत.
नाही, बोलवलं आहे मी.
बोलवलाय.
उद्या सकाळी 3 स्टाफ बोलवले आहेत आम्ही आणि संध्याकाळचं बघूया, करू अरेंज.
हा
आमच्यात एवढा जोर आहे ना माझ्यात अजून पण, मी 15 माणसांना वरती खाली सर्व खाली म्हणजे देऊ शकतो मी, एवढी माझ्याकडे पावर आहे.
हा, देऊ शकतो. बरोबर.
जेवढी आत्ता पण माणसं, जेवढी उद्या पण माणसं आहेत ना, मला तुम्ही म्हणालात ना नाश्ता देऊ शकतो का सर्वांना विदाऊट स्टाफ, बनवणारा मला फक्त आतमध्ये पाहिजे, खाली नेणं बिणं सर्व हे भांडी घासणार नाही एवढी पावर नाही, पण नेणं वरती खाली करणं, हे करणं, साईडला करणं सर्व देऊ शकतो मी.
हा. होय. हा. <laughs>
कारण
होय होय, स्वतःच्या अंगात हिंमत पाहिजे. मग माणूस काही करू शकतो.
हा बिझनेस हो, आणि हा बिझनेस कसा आपल्यावरती आहे, आपला आहे स्वतःचा ना,
नाही, आपला आहे. आपला बिझनेस आहे आपला स्वतःचा.
मग आपण करू शकतो बिंदास.
करू शकतो.
येस. आणि बाकी आता
तर तुम्ही आम्हाला साथ देताय ना, मग मग काय बिंदास.
आणि तेच सर्वांना, तुमच्या सर्वांना thank you.
हा.
कधी कधी म्हणायला मिळत नाही, पण तुम्ही जे रिस्पॉन्स दाखवताय, तुम्ही इथे ज्या डबल येत आहे, ट्रिपल येत आहे किंवा सिंगल येत आहे, कसंही येत आहे, इवन तुम्ही जे व्ह्युअर सर्व व्हिडिओ बघताय ना, ह्याच्यामुळे ना खूप आम्हाला छान वाटतं.
हो. होय.
इथे जो रिस्पॉन्स
आणि छान वाटतंय आणि तुम्ही शेअर करताय सगळीकडे.
शेअर
मित्रमैत्रिणींना शेअर करताय, पाहुण्यांना घेऊन येताय.
करत नसाल, हां, शेअर करत असाल तर शेअर करा व्हिडिओ, व्हिडिओला लाईक करत जा.
आपल्या नातेवाईकांना घेऊन, नातेवाईकांना पण आपल्या घेऊन येतात तुम्ही.
हो या, इथे एकदम शांत वाटेल तुम्हाला, रिलॅक्स वाटेल, घरगुती खायला मिळेल आणि माइंड शांततेसाठी या, काम राहा.
छान वाटतं. हा या.
इथे पण येऊन दगदग, इथे पण येऊन 1-2 दिवस आणि दगदग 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 करू नका, फिरा पण शांत पण बसायला आहे, एक पीस ऑफ माइंड जरा पाहिजे असतं.
हवा मस्त आहे इथे. हा. होय.
चला आता बाकीचं काम.
आणि संध्याकाळचं माझ्याबरोबर राऊंड मारायला या.
हां, मम्मी अवेलेबल असते, मम्मी इथे बसते, इथे तुम्ही मम्मीबरोबर गप्पा मारू शकता आणि बाहेर वॉकिंगसाठी येऊ शकता आणि रिलॅक्स व्हायला येऊ शकता इथे.
हा.
आत्तापासून मी तुम्हाला एक ट्राय करू की आपण आपल्या गेस्टला आंबे देऊया, बरोबर आहे, एक रिटर्न गिफ्ट म्हणून.
आंबे द्यायचे खायला. हो.
असं नाही, मी तुम्हाला सांगतो का की मला तर आता खायचे ते गिफ्ट आणूच नका काहीच, कारण खरं एवढा पोट वाढला ना इकडे, आता खायचे गिफ्ट काहीच आणू नका, इव्हन गिफ्ट आणू नका, तुम्ही या इथे, आम्ही तुम्हाला आंबे देतो खायला, बरोबर.
हा. <laughs> बरोबर. तुम्ही या, आवडीने या.
हां, कारण या आता आंबे भरपूर अवेलेबल होतील का नाही होतील, पण आम्ही आंबे आणून ठेवणार आणि आपल्या गेस्टला देणार इकडे. आणि आता बाहेर नमन चालू आहे, जायचं बघायला.
नाही, आता रात्री सकाळी पाहुणे पण येणार आहेत ना. आणि आपले पाहुणे आहेत वरती, एकटे कसे राहणार.
ॲक्च्युली मला जायचं होतं नमन बघायला, पण पॉसिबल नाही असं, कारण बिझनेस सोडून आपण जाऊ नाही शकत,
हम्म. जाऊ नाही शकत, जागरण नाही होणार, कारण उद्या पण आपल्याला काम करायचं आहे.
बरोबर. चला मग व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा.
चला. बाय.